पुढे शिवाजी चौक आहे, त्यासाठी पण मी अडीच करोडचा फंड हा आमच्या सरकारच्या माध्यमातून मीच आणलेला. एवढा खोटे लढा आहे का त्यांनी सांगितलं का मी आता त्या दिवशी त्यांचं भाषण ऐकलं, त्याचा तो उल्लेख मी काल केला. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की पूर्ण जनता इथून मला बारा हजार मतं भेटणार आहेत आणि इकडून मतच पडत नाही, इथून मत आठ ना दहा हजार पडतात, तर बारा हजार मतं तर तुझा वरचा बाप म्हणून देणार आहे. आठ बारा हजार मध्ये आठ हजारामध्ये मग आम्हाला काहीच नाही भेटणार, सगळं तुलाच भेटेल. ग्रामीण मध्ये चार गावं आहेत, चार गावामध्ये त्या हिंदूंचं त्यांनी कॅल्क्युलेशन दिलं. मी इकडूनच बोलतो, इकडूनच त्यालाच मतं किती पडल्यात नगरसेवकाला? बावनशे असतील का पाच हजार पाचशे असतील. तर तिथून म्हाडाचे मुस्लिम समाजाची मतं पण त्याला पंचवीस हजार पडली, ते पंचवीसशे पडली. मग इथूनची मतं किती झाली? तीन हजार झाली. विरोधकांना तीन हजार पडली असती तर सहा हजार झाली का आठ हजार झाली, सात हजार झाली. मग तिकडूनची पाहिजे बघायला गेलो आपण सहा नंबरच्या वार्डातली, तिकडूनची तीन हजार झाली, ते नऊ हजार पडतील, आठ नऊ हजार मतं, बारा हजार त्यालाच पडतील, कुठून आणणार आहे? ग्रामीणचं पण तसंच सांगितलं का सोळा हजार मतं पडतील, त्यातले पण मला बारा हजार भेटतील. मग मी एवढे दहा वर्ष लोक मला मतं देतात, ते का असेच देतात? आणि तिकडे पण मी तुम्हाला सांगतो दहा बारा हजार मतं पडणार आहे, पण तो त्याला बारा हजार पूर्णच्या पूर्ण त्याला माझ्यात जाऊ दे, तर त्याला त्याला देऊ टाकू बारा हजार. तेवीस तारखेला कळेल मला किती मतं ग्रामीण मधनं पडली, बारा हजार आणि इथून बारा हजार, पंचवीस हजार तर इथूनच पडली. आणि मुस्लिम समाजाच्या मनात चाळीस हजार. अरे ते काय दो तेरा तीन मेरा या ह्या पद्धतीने तो हिशोब देतो आणि लोकांना अक्षय कुमार सगळं वेडा मानत होतो. एवढा आनंद होतो मला का आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलो. एक वेळ होती, एक वेळ होती का आपण यायला घाबरत होते, कारण का तोच घाणेरडा पद्धत त्याची, पाणी बंद करणे, हे करणे, गरिबांना त्रास देणे, तेवढंच. मी त्यावेळेस पण चॅलेंज केलं, तुला तर लढत असेल तर माझ्याशी लढ ना, गरिबाशी का लढतो, गरिबांना का त्रास देतो? त्यावेळेस मी एक बोललो होतो दत्तू भाऊंना का त्याला आता सहन करू नका. तो लोकांना ते जे काय गुंडे आहेत रात्री तीन वाजेपर्यंत इकडे बसतात, लोकांचे चेंबर काय चेक करतात रात्री, त्यांना कुठले चेंबर चेक करतात माहिती नाही.
तर ते काही गरिबांना मग काहीतरी धमकावतात. तर मी दत्तू भाऊंना सांगितलं, तर त्यांनी आता तुम्ही हे सोडून द्या, कारण का दत्तू भाऊ सरळ आहे, तुम्ही सोडून द्या, ही पोरं बरोबर मजबूत आहेत, चिकार मजबूत आहे. त्यांनी एक थोबाडात मारली तर आपण दुसरा गाल पुढे नाही करायचा, त्याचा थोबाड फोडायचं, हे मी त्यांना सांगितलं. आणि त्यामुळे आज ही परिस्थिती आली का तो एक कानपट मारायला पण याच्या लायकीचा नाही राहिला, तर आपल्याला थोबाड फोडायची वेळ आली नाही.
तू आहे, तू तयार, तू आहे.
तो आता बघू काय करतो सध्या, मी पण विचार करतो आता काय करतो आठ आठ तारखेपर्यंत. तो फक्त पहिले लोकांना दाबून दाबून घेता, आता ती वेळ नाही आली. आता त्यांच्या सगळ्यांच्या मागे मी उभा आहे. तू छोटीशी गोष्ट पण करशील ना तर तुला दाखवीन महेश चौघुले काय. आज कोण आता इथून चिकार गोंगाट होतो, महेश चौघुले अंगार है,
विलास पाटील भंगार आहे, तो भडवा भंगार आहे.
तर कोण भंगार आहे ते नावाने बोला जोराने.
भंगार आहे विलास पाटील भंगार.
ही हिंमत तुमच्यामध्ये यायला पाहिजे होती का माणसाला अशा दहशतीमध्ये नाही करायला लागेल. प्रेमाने सगळ्यांना घ्या, प्रेमाने सगळी माणसं येतात. घाबरून त्यांचं पाणी बंद करून त्यांचा कचरा उचलायचा नाही, हे सगळे खाणे कृत्य करून तू एवढ्या वर्ष त्यांच्यावर राज्य केले. इलेक्शनच्या दिवशी पैसे देऊन त्याच्या पैशाचा हे करून नाश करून, कारण तुला ते काय पडलेली नाही, इकडे नाही, तुम्ही ही कोंबड पाडत तू हे करतो मस्ती, तुला इथे नाही पडली, तू तुला भिवंडी तुला दिलेली, तू भिवंडीत कुठलं काय करू शकणार नाही. आज लोक बोलतात ना, भाई मीरा भाईंदर आणि भिवंडी एकत्र महापालिका झाली, आणि हा बोलतो तुम्ही माझ्या एक नंबरचा डेव्हलपमेंट बघा, हे काय मॉडेल, मॉडेल हा मॉडेल बघा बोलतो. अरे मॉडेल काय मॉडेल आहे, तिकडे पाणी रात्री तीन वाजता येते, ते पण दोन दोन दिवस येते नाही येत, हे मॉडेल आहे. तिकडूनची लोक सोडून चालल्यात घर, ते लोक जे लोक टॅक्स भरतात, मार्चच्या मार्च टायमाला टॅक्स भरतात, त्यांना पाणी येत नाही. इकडूनचा नजराणा कंपाऊंड, गोकुळ गोकुळ नगर हे सगळं सोडून गेलं. चांगली लोक तिथे राजूर फाट्याला गेली. ह्या एरियातला पहिले भाव चार हजार ना पाच हजार होता, तो आज आठ ना दहा हजार झाला पाहिजे होता, तो आज आला दोन हजार ना तीन हजार वर. हे काय मॉडेल आहे? अरे तुला अक्कल नाही, मॉडेल कशाला बोलतात? अशी घाणेरडी प्रत्येक तू लोकांना हे करशील. लोकांना रात्री माझ्या भगिनींना आणि माझ्या मातांना रात्री तीन तीन वाजता जागवतो, हे तुझं काय मॉडेल आहे? तुला मॉडेल काय समजलंच नाही.
तुला फक्त लोकांना एक म्हणजे वेडा बनवतो, तुझी एक मशीन खोललेली आहे. तू इकडे दहा रुपये लावायचे आणि तिकडे शंभर रुपये कमवायचे. तुला समाजाचं, धर्माचं, देशाचं काहीच पडलेलं नाही. तुला फक्त माझं ह्या नगरसेवकांना विकत घेईन आणि महापौर बनीन आणि महापालिकेला लुटीन, एवढं तुला समजते. पण तुम्ही देशाचं आणि धर्माचं काही काम केलेलं आहे का एवढ्या वर्षात? आज आपण बघाल कोंबडपाड्याच्या परिसरामध्ये ते मॉडेल आहे, तुम्हाला माहिती आहे किती चांगलं मॉडेल आहे, कारण का तुम्हीच कोंबडपाड्यात वेटीस धरून घेतोय. याची हाय तुला लागणार लागणारच आहे. आणि काल तर मी सगळंच बोललोय, पण आता बरोबर वाटत नाही. तू जेवढ्या खालच्या थराला जाशील, तू मला सांग बोललाय का हा जुगार मटके काय झालं? माझे कुठले जुगार ना मटक्याचे धंदे? तुझ्या वार्डातच तुझ्या वार्डातच वीस वर्षापासून जुगार ना मटके धंदे चालतात. तुझ्या चॅलेंज मध्ये, चॅलेंज ग्राउंड मध्ये ती जागा महापालिकेची जागा, तिला तू फार्म हाऊस बनवून ठेवलाय. जागा कोणाची? तुमची. आणि त्या गरीबाची मुलं क्रिकेट नाही खेळत का? म्हाडाची मुलं मुलं तिकडे क्रिकेट खेळतात का? कोंबडपाडली गरीबाची मुलं खेळतात का? निजामपुराची खेळतात? फक्त त्याच्या शौकसाठी एवढी मोठी महापालिकेची जागा घेतली, ती कब्जा करून ठेवले फक्त कोणासाठी? त्याला क्रिकेटचा शौक आहे, बस तेवढंच काम. प्रत्येक वेळा महापालिकेच्या आपल्या जनतेचा टॅक्स तो कुठला तरी गॅलरी बनवतो, त्याच्या बापाचं नाव, त्याच्या आईचं नाव, त्याच्या कुठल्या लहान पोरगी झाली असेल तिचं नाव, उद्या तो त्याच्या कुत्र्याचं पण नाव ठेवेल. म्हणजे हे मॉडेल बनवलं. अरे आमच्या गरिबांच्या पैशावर तू जगतोय, आम्ही तुझ्या पैशावर नाही जगत. तू गरिबांचे सगळे पैसे घेऊन तू जगतो. काय त्याचा फायदा उपयोग आहे आपल्याला? काय उपयोग आहे का त्याचा? आज त्यांनी तिथे नारायण पार्क मध्ये बनवले टेनिस कोर्ट्स, त्याला काय गरीबच आहे? आणि ते पैसे कोणाचे आहे? एक एक पायी पायी आपल्या सरकारचं आहे. पण आज त्याच्या घरातले लोक त्यांना एवढी भीक लागले का त्याचे पन्नास पन्नास रुपये वसूल करतात एक एक तासाचे. ही भीक लागले ना तुला? ह्या पद्धतीने तू लोकांना वेडा बनवतो. आज काय सांगतो मी, तीन एकर जागा देणार आहे. तीन एकर जागा देईल कॉलेजसाठी. मग वीस वर्ष काय तुझ्या काय जागा नव्हती तुझ्याकडे? तुझ्या बापाकडे जागा नव्हती का? का नाही दिले? परत लोकांना वेडा बनवतो. आणि ती जागा कोणाला दे? ट्रस्टला दे. तो ट्रस्ट कडनं मोठे पैसे घेईल आणि सांगेल मी दिली. आणि देऊन टाक ना, आत्ताच देऊन टाक ना, काय फरक पडतो? आरामच्या पैशानी तर कमवलेली आहे सगळी, स्वतःचे पैसे थोडे आहेत. या हरामचे तर पैसे कमवले, पूर्ण महापालिकेला लुटले, आता गाव बोलतोय.
बघा, कोणतरी बोलला डांबर चोर. आज आपण बघतो या सिमेंटच्या रोडच्या न पहिले हे एक वर्षाला तीनदा डांबर टाकायचा, तरी पण खड्डे. म्हणजे हा डांबर टाकायचा का डांबर खायचा याचाच तुम्हाला समजलं. म्हणजे हा डांबर ते रोड बनवायचा, पन्नास टक्के डांबर टाकायचा, पन्नास टक्केच्या जास्त तर डांबर हा स्वतःच खायचा. त्यामुळे तर तू एवढी प्रॉपर्टी बनवले आणि यामुळे लोकांना तू हे करतो. अरे सगळे प्रॉपर्टी ही सगळी लोकांची आहे, तू लुटून लुटून बनवलेली आहे. आणि तू बोलतो आता जागा दे ना, ती तुझ्या बापाची कुठे आहे, ती लोकांचीच आहे, द्यायला पाहिजे, देऊन टाक. वाट कोणाची बघतो?